राधा, राधा, ओ. तर नमस्कार, मी स्नेहा मिरगणे आपलं या अचानक भयानक ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आहे पाडवा, दिवाळीचा पाडवा आणि माझी राधा थोडीशी आजारी आहे आणि आज तिच्यासाठीच आम्ही चाललेलो आहोत, तिच्यासाठी या दिवाळीचं एक खास गिफ्ट घेण्यासाठी. सगळ्यांचंच जे ड्रीम असतं, बट आम्ही आमच्या बाळासाठी करतो हे सगळं. तर मस्तपैकी सारी फॅमिली आम्ही चाललो आहे. छानपैकी राधा खेळत बसली. या दिवाळीला राधा थोडीशी आजारी पडली, म्हणजे तिला थोडीशी सर्दी, खोकला वगैरे लागला होता. जसं की दरवेळेस लेकरं आजारी पडतातच, तरी पण ती त्या आजारपणात पण पूर्णपणे ॲक्टिव्ह होती. ही गोष्ट जास्त विशेष आहे. आम्ही सगळे रेडी होऊन आता चाललो आहे आणि आलो एका शोरूममध्ये, जिथं राधाचं दिवाळी गिफ्ट <laughs> आज तिच्यासाठी तिचं दिवाळी गिफ्ट आम्ही घेतोय. आणि आई बाबा म्हणून हा आमच्यासाठी अत्यंत आनंदाचा क्षण आहे. हा राधाचा बाबा आणि राधा. तसं तर आम्ही दोघांनी मिळून अशी बरीच स्वप्न पाहिली होती. त्याच्यापैकी एक स्वप्न म्हणजे आम्हाला स्वतःची एक अशी कार घ्यायची होती. तर नाही होय, नाही होय म्हणत म्हणत शेवटी इतके दिवस काढले आणि असं वाटायचं की हां, कशाला आत्ता इतक्या लवकर. आणि ज्यावेळेस आमची राधा आमच्या आयुष्यात आली त्यावेळेस तिच्या दिवाळीला तिला असं काहीतरी भेट द्यायचं होतं जे ती आयुष्यात नेहमी लक्षात ठेवेल. म्हणजे फ्युचरमध्ये जाऊन तिला आम्हाला सांगता येईल की हां, हे फक्त आणि फक्त तुझ्यासाठी घेतलंय बाळा. ॲज अ आई वडील म्हणून आमच्यासाठी ही एक मोठी, खूप मोठी अचिव्हमेंट होती आणि एक स्वप्न होतं. बरेच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर ही माझ्या लक्ष्मीसाठी ही माझी गाडी आलेली आहे आणि ती फक्त आणि फक्त माझ्या बाळासाठी. तर याच्यासाठी आई-बाबा आपल्या लेकरासाठी केवढी मेहनत घेतात हे आता आम्हाला आई-बाबा झाल्यावर जास्त कळून येतं. तर हे पूर्ण फॅमिली आम्ही आधी तिथेच गाडीचं औक्षण केलं आणि छानपैकी राधाच्या पण हाताचे परत तिथे ठसे लावले आणि मगच या पूजेनंतरच आम्ही सहकुटुंब सहपरिवार घरी गाडी घेऊन आलो. तर मला शब्दातही एक्सप्लेन करता येत नाही आहे हा आनंद. दोघा जणांनी जे जे स्वप्न पाहिलेले होते ते सगळे सगळे पूर्ण होत आहेत आणि अजून खूप सारे स्वप्न सोबतीने आम्हाला पूर्ण करायचे आहेत. नको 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 नको.
नको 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 नको, नाही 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 नाही, नको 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 नको. आणि हे दोन माझ्या काळजाचे तुकडे, <laughs> राधा आणि राधाचा बाबा, आनंदी चेहरे. तर यानंतर आम्ही कार घेऊन आमच्या घरी चाललेलो आहोत आणि फायनली <laughs> फायनली आमची गाडी आली आहे. तर घरी आल्यानंतर गाडीची ब्राह्मण बोलावून व्यवस्थित आमच्या ताई म्हणजे जाऊबाई आणि दिरांकडून तिची पूजा करून घेतली आहे. आणि अट्टहास म्हणून म्हणजे बरेपैकी लोक करतात की पाय <laughs> राधाचा मूड नव्हता तरी पण आम्ही तिच्या पायाचे ठसे गाडीवर उमटवले, माझ्या लक्ष्मीचे ठसे. आणि ही माझी आमची आमची गाडी. त्या दिवशी आम्ही खूप सारे फोटो काढले कारण पाडवा होता आणि हा आनंदी क्षण होता. हे माझं बाळ <laughs> आणि ही माझी गोड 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 फॅमिली. तर पाडव्याचा दिवस असा संपन्न झाला आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आली भाऊबीज. ही राधाची पहिली भाऊबीज आणि राधा तिच्या म्हणजे तिला ह्या वर्षी ओवाळायचं समजत नाहीये, बट तरीही तिला घेऊन औक्षण करण्यात आलं.
अरे वीर, हा राधा लावती ना इकडे, हा अलीकडे, हा ये इकडे.
थांब की
नको नको तो का
आदू शांत बसतो. हा धर.
हात मागे तो दोन.
ये इकडे बघ. हा लावलं का राधानं?
राधा कशी बघते.
धरा राधा. इकडे बघा, इकडे बघ दादा, इकडे बघ अलीकडं.
तिला पण मजा येईल.
धर ग राधा, तू खाऊ नको. हा हा
हाय मम्मा इथंच आहे, इथंच आहे.
ती पुढच्या वेळेस तसंच आहे, मीच खाणार आहे. मी जास्त देत.
धर, इकडे बघ पटकन, धर ना.
आयु उष्टा आहे उष्टा.
दुसरं काय घेऊ?
पुढच्या वर्षी का बाई, आता नको.
शीतल कशी मज्जा.
पेढा चोकायली ती. हा, द्या आता राधाला गिफ्ट. गिफ्ट द्या राधाला दोघं पण.
देऊ का मी?
काय देतोस तू?
आता हे काढलं आता, हाण द्या, हाण द्या.
ते बांधण्यासाठी.
हा, केस बांधायला द्यायचंय तुला. हा, ये चल.
बस बस.
हा, चल. हा, धर म्हण तिला. हा, इकडे बघ, इकडे बघ.
थांब, मी चावून देतो.
काढून नसतंय.
काढून नसते, काढून नसते.
काढून नाही, ती काढती, ती काढती. इकडे बघ, हे बघ, असं दे तिच्या हातात. धर आणि दे.
पुढे दे हात तुझा.
अच्छा, thank you म्हणायला लाव ना तिला. काय
आय.
अगं तोंडात नसते का बुबडे?
अगं.
घेतलं घेतलं घेतलं.
हा हा, घाला तोंडात. हा, घाला.
<laughs>
ओय.
टेस्ट कर.
हात काढ, हात काढ.
नको ना, हात काढ.
ते बघ की किती शांत बसली ती.
हे बघ राधा, बघ ना, राधाकडे बघ ना, नीट बघ वरती.
हा आता
नीट बघ वरती.
अरे बस रे तिथे राधाच्या मांडीवर.
बस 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 दादा मांडीवर.
इकडून बस, इकडून बस, बस ना
इथून बस, इथून बस, इथून.
बस के.
राधा.
अरे काय
लाज आले रे.
तिला नेमकं कळतच नव्हतं की <laughs> नेमकं काय चाललंय बाबा, हे ताट का पकडवतायत, <laughs> हे माझ्याकडून कुंकू का लावून घेतायत. दोन्ही दिरांनी म्हणजे तिच्या दोन्ही काकांनी आणि तिच्या बाबांनी तिच्याकडून ओवाळून घेतलं. खरं तर तिला मांडीवर बसूनच घेत होतो, पण आम्हाला पण खूप मजा येत होती तिचं ते सगळं बघून.
हा हा, धर का राधा.
हा, गिफ्ट द्या, गिफ्ट.
हा हा, धर का बाबडे.
दिसू द्या ना, थांबा, मला दिसू द्या असं.
हा हा हा, अंदर अंदर. हा, कसं तोंडात नाही.
झोपाळू पापा पापा पापा. कुठे चाललो राधा? कुठं चाललो? मामाच्या गावाला चाललो, मामाच्या गावाला.
तर सासरी भाऊबीज पार पडली की आम्ही सहकुटुंब सहपरिवार चाललो आहोत माझ्या माहेरी, म्हणजे राधाच्या आजीच्या गावी आणि मामाच्या गावी. <laughs> तर हा मस्तपैकी नजारा दिसतोय, चहूकडून अशी हिरवळ दिसतीये, कुठं कुठं पाण्याचे तळे दिसतायत आणि छानपैकी आमचे साहेब पुढे गाडी चालवत आहे. आणि थोड्या वेळानं मी त्यांच्या शेजारी येऊन बसले आणि ते पहिल्यांदाच असं झालंय की आम्ही गाडी घेऊन आम्ही छानपैकी माझ्या माहेरी चाललोय आणि आमचे साहेब <laughs> आमचे बेटर हाफ गाडी चालवत आहेत. तर हा क्षण मी त्यांना म्हटलं होतं, ही गाडी खरं तर आमच्या घरची गाडी आहे, नवीन गाडी नाही आणली, बट तरी पण मी त्यांना असं बोलले होते एकदा की ज्यावेळी आपण नवीन गाडी घेऊ त्यावेळी मी तुमच्या शेजारी बसेन. आणि तो फायनली दिवस आलाय की आमच्या साहेब गाडी चालवत आहेत आणि आम्ही त्यांच्या शेजारी बसलोय. तर चला आता मला तर प्रतीक्षा पडली की कधी मी माझ्या आईला भेटते, तिला अशी जोराची कडकडून मिठी मारते आणि छानपैकी आमचं बाळ आणि आम्ही चाललोय आमच्या मामाच्या गावाला. तर चला पोहोचलोय. हे घर आणि ही माझी आई, मम्मा, मातोश्री, बाळाची आजी, <laughs> मोठी लक्ष्मी आणि तिच्या कुशीत विसावली ही माझी छोटूशी गोडुली गोंडुली लक्ष्मी.
आता स्टेअरिंगला पकडायचं असतं बाळा.
बैठक झाली तेव्हा हेही समजलं, हे त्यांनी सांगितलं की कदाचित काही ठिकाणी स्थानिक पातळीवरती.
त्यानंतर ही आमची अशी भाऊबीज पार पडली.
डोकं टेकव जरा. नारळ ठेव की खाली.
हा.
नारळ ठेव, नीट पाय पड जरा.
इकडे बघ, इकडे बघ.
नाम भजनात हरी झाले दंग, नाम भजनात हरी झाले दंग, भेटीसाठी आले पांडुरंग, भेटीसाठी आले पांडुरंग, भेटीसाठी आले पांडुरंग.
कशी बघते.
वा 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 वा.
मन अजून एक म्हणा. मन अजून एक.
अली रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, त्याचा वेलू गेला गगनावरी, गगनावरी, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, फुले वेचिताचे बहरू कळी आला, फुले वेचिताची बहरू कळी आला, कळी आला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला.
गेलं बाई. थकली ते.
तर प्रोबॅबली हा व्लॉगचा तिसरा भाग, या व्लॉगचा तिसरा भाग. तर आम्ही माहेराहून आल्यावर 2 दिवस सासरी राहून त्याच्यानंतर एमपीच्या घरी चाललेलो आहोत. आणि कारने का चाललो आहे, तर आपण घेतलेली नवीन कार आता आपल्याला तिकडे न्यायची म्हणून चाललो. तर असा विचार केला की चला एक छोटीशी जाऊबाई आणि दीर आणि त्यांच्या फॅमिलीची ट्रिप तरी होईल आणि आम्हाला पण घरी जाता येईल. तर म्हटलं मध्येच कुठेतरी थांबूयात. तर आम्ही असा निर्णय घेतला की चला मध्ये उज्जैन लागतं, तर ही गाडी खचाखच भरून सामानाने भरून आम्ही घेतली आहे. खाण्याचं वगैरे पदार्थ घेतले. जाताना ही अशी लेकरं खेळत खेळत बसलेत. खरं तर असं काही वाटत नाही की प्रवासाला वगैरे निघालोत. आणि त्यातली त्यात उज्जैनला पोहोचायचं आहे. थोडीशी राधा आजारी आहे, आणि इनफॅक्ट मी पण आजारी आहे थोडीशी. आता करणार तरी काय? तर तिथे गेल्यावर तर तिला हॉस्पिटलला वगैरे दाखवावंच लागेल. तर आता जवळ आलेलंच होतं उज्जैन, तर उज्जैन यायच्या आधी हे इंदोर लागलं होतं आम्हाला. <laughs> हे कोणाचं तरी लग्न होतं. भारतातली सगळ्यात स्वच्छ सिटी म्हणतात इंदोरला. आणि असं मजल दरमजल करत आम्ही इथे स्टे केला होता. आम्ही खरं तर रात्रीच पोहोचलो. हा सकाळी काढलेला व्हिडिओ आहे. रात्री पोहोचलो, आराम केला आणि हे सकाळी उठून, बापरे गाडी किती खराब झाली होती. सकाळी उठून आम्ही आता आम्ही आता उज्जैनमध्ये भोलेनाथच्या दर्शनाला चाललेलो आहोत इथे. आणि इथे पार्किंगसाठी, गाड्या पार्किंगसाठी जागा पण आहे, तर तिथे गाडी पार्क करून आम्ही ह्या छोट्याशा रिक्षामध्ये आता देवदर्शनाला चाललेलो आहोत. तर मंदिराच्या बाहेर असे, म्हणजे तुम्ही कुठेही गेलात ना देवाच्या बाहेर, तर हे असे गंध, कपाळी गंध लावणारे तुम्हाला भेटतातच भेटतात. आणि तो फीलच येत नाही कपाळी गंध वगैरे लावल्याशिवाय की आपण खरंच <laughs> देवदर्शनाला वगैरे आलेलो आहोत.
अरे म्हणजे कपाळाला जे लावलंय ना त्याच्याकडे <coughs> ते बघत काय मम्मा, मम्मा काय लावलं मम्मानं डोक्याला? जय महाकाल.
तर ही आमची अर्धी फॅमिली, अर्धी काही आलेली नाही आहे. तर असं ठरवलं होतं की बाबा आता रांगेत उभा राहून दर्शनसाठी वेट करणार नाही, मंदिराच्या दारातूनच देवाला पाया पडलो. कारण की राधाला पहाटे 4 वाजता चांगला 100च्या आसपास ताप होता. म्हणजे आता कधी घरी जाऊन तिला हॉस्पिटलला दाखवेन असं झालं होतं. त्याच्यामुळं आम्ही पायरीचंच दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर रिटर्न आलो. मी देवाला बोलले की बाबा नेक्स्ट टाईम येऊ, आता माझं बाळ आजारी आहे. तर ह्याच्यानंतर आम्ही निघून परतीच्या प्रवासाला निघालो. मनात एक होतंच की बाबा एवढं दारात जाऊन सुद्धा देवाचं दर्शन काही झालं नाही आहे किंवा देवाचं दर्शन मी स्वतः घेतलं नाही आहे. ठीक आहे, अंटील नेक्स्ट टाईम. तर चला तर मग आता व्लॉगची सांगता करते. खरं तर या व्लॉगमध्ये 3 भाग एकत्र केलेले आहेत. ते म्हणजे राधाच्या पहिल्या दिवाळीचं गिफ्ट, त्याच्यानंतर राधाची पहिली भाऊबीज आणि आमची पहिली ट्रिप या नवीन कारमध्ये, ती म्हणजे उज्जैन. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा, आनंदी राहा आणि समाधानी राहा आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं ना, आपल्या कुटुंबासोबत राहा. बाय.